आज दिनांक 25 ऑगस्ट पुणे विद्यापीठात विद्यार्थी अमरण उपोषणाला बसलेले आहेत. मुद्दा आहे, प्रत्येक गरजू विद्यार्थ्याला वसतिगृह मिळायलाच पाहिजे. मुलांचे वसतिगृह क्रमांक 10 ते 10 हे 30 ऑगस्टपर्यंत सुरू करण्यात यावे. अजूनही बरेच मुद्दे आहेत, त्यांच्याशी सविस्तर बातचीत करून जाणून घेऊयात. दादा, काय उपोषणाला बसलेत तुम्ही, काय विषय?
सर, आम्ही विद्यापीठाला तीनदा निवेदन दिलेलं आहे ह्या आमच्या मागण्यांसंदर्भात, तरीही ते दखल देत नाहीत. हाच मुद्दा आहे सर आम्हाला.
दखल देत नाही कारण?
कारण सर, ते लेखी स्वरूपात काहीच कारण सांगत नाहीत, टाळाटाळ करतायत किंवा पॉझिटिव्ह आहेत असं दाखवतायत, पण ॲक्शन काहीच घेत नाहीत सर.
हे जी मागणी आहे, एकापेक्षा जास्त पदव्युत्तर शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना वसतिगृह देण्यात यावे, हे आम्हाला थोडक्यात समजून सांगा.
कारण बघा, एक PG केलेला व्यक्ती असतो ज्यांनी MA केलंय इन पॉलिटिकल सायन्समध्ये.
ठीक आहे.
ओके, तर तोच व्यक्ती अदर डिपार्टमेंटमध्ये अजून एक PG करत असतो, तर तो डबल PGमध्ये गणला जातो.
बरोबर.
तर त्या विद्यार्थ्यांना वसतिगृहाच्या ॲप्लिकेशनमध्ये डायरेक्ट प्रशासनाने, ॲडमिनिस्ट्रेशननी नो म्हणून दाखवलं का त्यांना हॉस्टेल भेटणार नाही. तर आम्हाला तेच रिझन पाहिजे का त्यांना हॉस्टेल का का नाही भेटणार. जर का कॅम्पस आहे 411 एकरचा, 115 एकरमध्ये कॅम्पस आहे, 400 एकरच्या पूर्ण ग्राउंडमध्ये, तर तुम्ही अजून एक हॉस्टेल उभारू शकत नाहीत का? जे तुम्ही हॉस्टेल उभारताय G10, आम्ही जो मुद्दा मांडलाय, G10चं काम अजूनपर्यंत पूर्ण नाही झालं. ते एक आहे. आणि ते आज म्हणले आम्हाला का G10चा अलॉटमेंट चालू झाले. अलॉटमेंट कोणाला दिले गेलं? कोणते विद्यार्थी ज्यांना अलॉटमेंट झाले G10ची, त्यांच्यापैकी एकाचं तरी नाव सांगा आम्हाला, काही अलॉटमेंट झाली म्हणून.
विद्यापीठ पारदर्शकता नाही हे करत आहे का?
हा, व्यापकता आहे.
नाहीये.
पण तुमची काहीतरी चर्चा झाली असेल कुलगुरूंशी किंवा कुलगुरूंच्या ऑफिसमध्ये ऍडमिनिस्ट्रेशनची काय आहे, तर तिथून काय उत्तर आलेलं आहे?
आम्ही याच्या अगोदर तीनदा VC office, pro VC office, registrar office आणि हॉस्टेल ॲडमिनिस्ट्रेशन गेल्या एक महिन्यापासून आम्ही इथं सतत विद्यार्थ्यांनी जाऊन सरांशी एकदा भेटलो होतो. सरांनी इथं विद्यार्थी संघटनेच्या लोकांना डायरेक्ट इथं आतमध्ये एंट्री भेटते, विद्यार्थ्यांना जागोजागी अडवलं जातं आणि VC सरांशी जेव्हा चर्चा केली ते सकारात्मक बिलकुलच नव्हते आणि उलट उलट त्यांनी आम्हाला प्रेशराईज किंवा असं एक कोणत्या डिपार्टमेंटचे तुम्ही असं एक ती भाषा वापरण्याचा प्रयत्न केली, वजाय की प्रश्न सोडवण्याचा. आणि आम्ही सर्व हे केल्यानंतर अंतिमतः हा शांततेचा मार्ग निवडला आहे. यातून आमच्या सर्व ग्रामीण भागातील गरजू आणि गरीब कुटुंबातून आलेल्या 207 विद्यार्थी विद्यार्थिनींचा प्रश्न सुटेल हीच एकमेव आशाने आम्ही इथं अमरण उपोषणासाठी बसलेलो आहोत.
तुम्ही एक महिला आहात, विद्यार्थी आहात, पावसा पाण्यात असे बसलेले आहात, प्रतिसाद भेटत नाहीये, कसं बघता?
सर, हा प्रशासनाचा निष्ठुरपणा वाटतोय की इतका पाऊस चालू असताना पण आम्ही बसलोय आणि ही पहिली वेळ नाहीये. मागच्या महिन्यात पण आम्ही चिखलामध्ये बसून आंदोलन केलेले आहे विद्यार्थ्यांनी. तात्पुरतं ते सकारात्मक बोलतात आणि जी परिस्थिती आहे तशीच आहे, जैसी थी तशीच राहते आणि प्रशासन संवेदनशील नाहीये.
जैसे थे.
त्यांनी आतापर्यंत आम्ही लेखी स्वरूपामध्ये मागतोय, ते ते देत नाहीये.
शिक्षणाचा माहेरघर म्हटलं जातं पुण्याला आणि विद्यार्थी पावसात चिखलात बसतात ते.
सर, हे खूप शेमफुल म्हणावं लागणार आहे आता. खूपच.
पुढचं पाऊल काय असेल मागण्या पूर्ण नाही झाल्या?
आणि जोपर्यंत आमची मागणी पूर्ण होणार नाही तोपर्यंत आम्ही पावसामध्येच इथेच बसणार आहोत.
तर आता काही ग्रामीण भागातल्या मुली भेटलेल्या, त्यांचं असं म्हणणं आहे की आम्हाला रात्री अपरात्री त्रास दिला जातो ऍडमिनिस्ट्रेशन तर्फे, रेक्टर तर्फे. आता तुम्ही पण महिला आहेत, ग्रामीण भागातून आहात, काय त्रास आहे नक्की?
ते रात्री अपरात्री येतात आणि विचारतात तुमचं चलन जनरेट झालेलं नाहीये, तुम्हाला हॉस्टेलचं ऍडमिशन झालेलं नाही, तुम्ही बॅग घ्या आणि निघून जावा घरी, असं डिरेक्टली बोलतात. मध्यंतरी 2-3 दिवस पाऊस चालू होता कंटिन्यू, त्या पावसाच्या दिवसामध्ये पण ते आले रात्री आणि बोलले की तुम्ही निघून जावा, लवकरात लवकर ही रूम खाली करून द्या. त्यामुळे मुली मानसिक ताणतणावामध्ये आहेत खूप आणि ते प्रचंड दडपणाखाली आहेत की म्हणजे ते चोर वगैरे आहेत की काय अशा आविर्भावामध्ये वावरणे वगैरे.
तर नक्कीच ते गरीब कुटुंबाच्या हातावरचे पोट इथे शिकायला येतात.
ते ग्रामीण भागातले आहेत आणि कष्टकरी वर्गातून आलेले आहेत त्या मुली. त्यांची म्हणजे एवढी पण आर्थिक परिस्थिती नाही की बाहेर जाऊन ते हॉस्टेल घेऊन राहू शकते, त्यामुळे असा त्रास देतात ते.
क्लासेस चालू आहेत?
लेक्चर्स चालू होऊन 1-1.5 महिना सर झालेला आहे.
चालेल.
आता पुढच्या महिन्यामध्ये एक्झाम पण आहे, टेस्ट पण आहे.
हे जे असं करतात रात्री अपरात्री येऊन की खाली करा वगैरे, ह्याचा परिणाम शिक्षणावर झालं तर त्याला जबाबदार कोण?
हॉस्टेल प्रशासन पूर्णपणे याला जबाबदार आहे, विद्यापीठ प्रशासन जबाबदार आहे. कारण की ह्या मानसिक ताणतणावामध्ये 1.5-2 महिने होतात लेक्चर चालू झालेले आहेत, परंतु आजपर्यंत ह्या हॉस्टेलचा प्रश्न सुटलेला नाही. आम्ही मागच्या महिन्यामध्ये पण आंदोलन केलं होतं चिखलामध्ये, ते तात्पुरतं सकारात्मक बोलतात परंतु हा प्रश्न सोडत नाहीत. पुढच्या महिन्यामध्ये परीक्षा आलेल्या आहेत आणि अशा या ताणतणावाच्या याच्यामध्ये मुलींचा अभ्यास होत नाहीत आणि त्या प्रचंड मानसिक तणावामध्ये आहेत. एका मुलीला तर असं पॅनिक अटॅक पण आलेला आहे. आणि हे असं किती दिवस चोरासारखंच गेटमधून जाताना येताना यायचं मुलींनी, त्यांना पण काही म्हणजे 75 वर्ष झालेली आहेत स्वातंत्र्य होऊन आणि हे असं जर राहण्यासाठी शिक्षणासाठी जर करावं लागत असेल तर मग एवढ्या गोष्टींचा उपयोग काय आहे? शिक्षणाचं विद्येचं माहेरघर असून पण उपयोग नाही ना या गोष्टींचा. हीच आमची मागणी आहे.
तर नक्कीच हे होते जे विद्यार्थी उपोषणाला, आमरण उपोषणाला बसलेले आहेत. त्यांचं असं म्हणणं आहे की पावसा पाण्यात चिखलात आम्ही बसलेलो, स्मार्ट सिटी म्हटलं जातं पुण्याला, शिक्षणाचा माहेरघर म्हटलं जातं आणि तिथं विद्यार्थ्यांचे चिखलामध्ये बसून आमरण उपोषण हे खूपच ते म्हणतात निष्ठुरपणा आहे. आमच्या मागण्या जेव्हापर्यंत पूर्ण होत नाही आम्ही उठणार नाही, अशी काही त्यांनी भूमिका सुद्धा घेतलेली आहे. या सगळ्या प्रकरणात पुढं काय होतं हे नक्कीच बघायचं राहणार आहे. News Dotz मी जोएब शेख, पुणे.